तर ह्याच्यामध्ये आपण हे तांदूळ भाजून घेणार आहोत.
तांदूळ पण शिजणार आहे, एकजीव होणार आहे सगळं.
हां,
म्हणजे मसूरचा पूर्ण फ्लेवर, खडे मसाल्यांचा फ्लेवर, वाटणाचा फ्लेवर, आपण जी पेस्ट केली त्याचा फ्लेवर सगळा याच्यामध्ये उतरणार आहे.
हां,
मस्त आपला मसूर पुलाव भात रेडी झालेला आहे. सोबत काप आहेत आणि छान काप शिजलेत पण आहे बघा, गरम गरम एकदम. सोबत कोशिंबीर पण आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला एक भन्नाट रेसिपी दाखवणार आहोत, ती म्हणजे मसूर भाताची.
अख्खा मसूर भात.
अख्खा मसूर भात,
हां, पुलाव म्हणा किंवा भात म्हणा, मसूर पुलाव भात असं बोलू शकता.
हा मसूर पुलाव पण बोलू शकतात, पण छान बनतो आणि घरात सगळ्यांना आमच्या आवडतो आणि त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करूया.
हां.
खूप अगोदर शेअर केली आपण रेसिपी.
मला वाटते 4 वर्षापूर्वी जुन्या घरामध्ये जेव्हा लॉकडाऊन होतं त्यावेळेला मला आठवते, मी तेव्हा माझा जास्त चेहरा पण नाही दाखवायची.
हो हो,
त्यावेळेला तो मसूर भात बनवला ना, प्रज्ञ एकदम लहान होता.
लहान होता. आणि आता कसे त्यानंतर आपले भरपूर सबस्क्रायबर आपले वाढलेले आहेत, त्यांच्यापर्यंत ती रेसिपी कदाचित पोहोचली पण नसेल, कारण की नवीन नवीन सबस्क्रायबर आपले जोडले जातात प्रत्येक वेळेस.
म्हणजे रेसिपी. हां
तर परत एकदा सगळ्यांना ती रेसिपी दिसेल. तर आज रेसिपी तीच बनते आणि मुलांना सुट्टी आहे, यांच्या स्कूलमध्ये इलेक्शनचं सेंटर आहे, त्याच्यामुळे 2 दिवस सुट्टी दिली आहे.
हां.
हा प्रज्ञ, आणि माहितीच नव्हता, सकाळी नोटीस आली तेव्हा समजलं.
हां,
तर चला रेसिपी करायला घेऊया आणि सगळ्यांच्या आवडीचं काहीतरी बनते आणि आपण तुम्हाला नवनवीन दरवेळेस रेसिपी दाखवत असतो. तर आज पण दाखवतोय. साहित्य काय घेतोय पटकन बघून घेऊया, जास्त साहित्य लागत नाही, आपल्या सगळ्या रेसिपी साध्या सोप्या असतात.
साध्या सोपं असतं.
इकडे बघा.
हा सुका खोबरा घेतलाय मी आणि एक कांदा.
ओके, याचं काय करायचं आहे?
हे जर आपल्याला वाटण करायचं भाजून, हां, जे आपण नेहमीच्या जेवणात वापरतो ना ते वाटण हे लागणार आहे.
ओके, हां, अच्छा, कांदा खोबऱ्याचं.
हां, आणि हे दुसरं हिरवं वाटण लागेल ते आपण ह्याच्यासाठी पेस्टसाठी लागणार आहे.
याच्यामध्ये भरपूर सारी लसूण घेतली आहे, आलं आहे, कोथिंबीर, मिरची
हां, लसूण घेतलं आहे, आलं आहे, कोथिंबीर आणि मिरच्या, ह्याची पेस्ट एक करायची आपल्याला.
आणि इकडे मसूर आहेत.
नंतर बाकी अख्खे मसूर आहे बघा, ह्याला मोड आले तर आणखीन छान होतात. हे बघा आता थोडे छोटे छोटे मोड येतात एवढे.
हो, हे फुगत घातलेले काल, पाण्यात भिजत घातलेले, भिजायला घातलेले ते आता मस्त चांगले, त्याला मोड पण आले बारीक.
हां, काल सकाळी घातलेले मी. हां, छान आले बासमती.
आणि इकडे बासमती राईस आणि काजू असणार आहे, बाकी खडे मसाले असणार आहेत.
हां हो, बाकी आहेत साहित्य. मी पहिले हे वाटण तयार करून घेऊया, नंतर मग बाकीचे साहित्य मी सांगते तुम्हाला.
हां हां,
खोबरं चांगलं खरपूस भाजलं पाहिजे. खरपूस भाजलं आहे आपलं. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कांदा भाजून घेऊया. कांदा पण मस्त भाजून झालाय. आता आपण हे काढून घेऊया.
वाटण तयार झालंय,
आता हे हिरवं वाटण आपण करून घेणार आहोत. लसणाच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर आणि मिरच्या थोड्या कट करते मी. मिरच्या घेतल्यात मी, तिखटवाल्या आहेत ह्या.
छान पेस्ट तयार झाले.
आता तांदूळ घेतलेत ना आपण बासमती, ह्याला चांगले स्वच्छ धुवून घेऊया. पेस्ट घेतले
आता इकडे पेस्ट आहे
ही
चांगली, याला आपण लावून घ्यायची. तांदूळ चांगले.
ह्याला चांगला फ्लेवर येतो तो आपल्या भाताचा, मसूर भाताचा ना. हे आपण असे तांदळाला लावून ठेवू.
मेन कमाल आहे ना, तुम्हाला सांगतो ना, ही पेस्टचीच आहे, याचा पूर्ण फ्लेवर येतो.
आपण कोळंबी भात पण असंच बनवतो.
कोळंबी भात तसंच करतो.
हां, कोळंबी भात.
कोळंबी भात पण खूप जबरदस्त लागतो आणि आमचा कोळंबी भात बऱ्याच जणांनी रेसिपी करून बघितले आणि आम्हाला सांगितले की ताई खूप छान रेसिपी तुमची बनली, आम्ही बनवली घरी.
हो
आणि भरपूर जण आता ते रेसिपी कंटिन्यू करतात पण सेम आहे, फक्त याच्यामध्ये मसूर करतो.
हो, सेम असं मसूर भात.
आणि अशाच प्रकारे तुम्ही ना भरपूर बाकी पण काही असे राईस करू शकतात.
मागे कडवे वालाचं पण मस्त झालेलं, छान झालेलं.
कडवेवालाचा पण केलेला छान लागतात ते पण.
तांदूळ ठेवले भिजत, पेस्ट लावून.
चांगले ते पूर्ण पेस्ट आतमध्ये खेचून घेतात आणि ते नितळलेले असतात, त्यामुळे लगेच ते खेचून घेतात सगळी पेस्ट.
हां हो, खेचून घेतो.
तोपर्यंत आपण कटिंग करून घेऊया. आता हे सगळं झालंय, साहित्य केलं रेडी.
कांदे करून घेऊया. हां,
कांदा फोडणीला लागणार आहे आणि तो उभा कापायचा, बारीकच चिरायचा.
नाही बारीकच कापा.
ओके,
हां, बारीक चिरायचं. कढईमध्ये मी तेल घातलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे तांदूळ भाजून घेणार आहोत.
ही पेस्ट लावलेली आहे, तांदूळ आहेत ते आपण आता असे तेलामध्ये परतून घेतोय, भाजून घेतोय.
हां,
तर ह्याने काय होतं नेमकं,
ह्याने असं होतं की जो आपण जो पेस्ट लावलेली असते ना, तर भाताच्या ह्याच्यामध्ये तांदळामध्ये चांगली मुरते ती, आणि जेव्हा खाताना भात एकदम खूप चविष्ट लागतो.
भाजलेला तांदूळ असतो ना तो नंतर शिजवतो, त्याची चव आणखीन वाढते.
हां, शिजवतो, वाढते.
तर ही एक प्रोसेस ऍड केल्याने कितीतरी बदल होतो रेसिपीमध्ये, तुम्ही करून बघा असं.
हो हो, छान कुरकुरीत भाजून घ्यायचं याला, 5-10 मिनटं तरी भाजून घ्यायचं. जेव्हा आपण हे असे तांदूळ भाजतो ना, असं सुगंध पण मस्त सुटतो घरामध्ये.
आता सुटलाय लगेच.
हां, लगेच.
बासमती तांदूळचा पूर्ण जो वास आहे ना, पूर्ण सुवास पूर्ण घरभर पसरतो,
हां, बासमती तांदळाचा पण आणि आपण जी पेस्ट लावलेली ना त्याचा सुद्धा.
त्याचा पण येतोय.
हां,
हा,
तांदूळ भाजून झाले, हे बघा छान. आता आपण इकडे मेन तयार, असे छान ब्राऊन कलर होईपर्यंत थोडे भाजायचे.
तयारी फोडणीची.
इकडे बघते खडे मसाले घेतलेत, ते सगळे आपण तेलामध्ये घालणार आहोत.
काय काय घेतलं याच्यामध्ये? तेजपत्ता, दालचिनी,
तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी, हां वेलची, कांदा.
काळी मिरी आणि वेलची. 2 कांदे घेतले होते मोठे. फोडणी सुरू झाले. तिकडे हिरवी पेस्ट केली होती आपण, राईसला लावली होती, ते पण इथे थोडीशी फोडणीला वापरतोय. चांगला व्यवस्थित भाजून घेऊया कांदा नरम होईपर्यंत. थोडंसं मीठ, लगेच कांदा नरम पण पडतो त्याने.
आपण जेव्हा कोळंबी भात बनवतो त्याच्यामध्ये आपण टोमॅटो पण टाकतो.
टोमॅटो पण घेतो त्यामध्ये.
हो, मसाले, मसाल्याची कमाल प्रत्येक जेवणामध्ये.
मसाले ॲड करूया. मसाल्यांची कमाल आहे, मसाल्यामुळे टेस्ट येते.
हां, मसाले चांगले पडले की आपलं जेवण पण छान बनतं. एक कलरला थोडंसं बेडकी पावडर, मिरची पावडर,
घरगुती मसाला, बेडगी मिरची पावडर वापरले. बेडगी किंवा काश्मीरी वापरू शकतो, बेडगी छान आहे एकदम.
काश्मीर, हां धना पावडर थोडी, थोडा अर्धा चमचा गरम मसाला.
चांगला परतून घेऊया, हलवून घेऊया. फोडणी मस्त बसते.
मेन घालायचे आपल्याला जे वाटण.
आता वाटण घालतोय आपण.
इकडे आपण पाणी पण गरम करायला ठेवलं आहे, ते नंतर लास्टला गरम पाणीच आपण ॲड करायचं, ह्याच्यात थंड पाणी नाही ॲड करायचं आहे.
हां, ते नंतर वरून ॲड करायचं आहे. ओके,
हा आहे बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला थोडासा ॲड करतोय.
हां, बिर्याणी मसाल्याने थोडासा फ्लेवर येतो, जो बिर्याणीचा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये.
मस्त टेस्ट येते.
आता हे मसूर आपण धुवून घेतले होते ते ॲड करूया.
मसूरला फोडणी देतो आपण आता.
एक प्रकारे मसूरची भाजीच.
मसूरची भाजी कशी बनवतात तशी फोडणी देतोय.
हां,
आणि खडे मसाले वगैरे वापरून आहे ना वाटण घालून हे मसूर खूप भारी लागतात.
खूप भारी लागतात
टेस्ट तशी येते की मटणासारखी.
अगदी.
भारी लागतात.
बरोबर, खूपच छान, खूपच
बऱ्याच जणांचे फेवरेट असतील. कोणाकोणाचे फेवरेट आहेत मसूर असे सुके, एक नंबर लागतात.
खूप भारी लागतात भाकरीसोबत म्हणा, अशी सुकी मसूरची भाजी ना वाटण घालून मस्तच लागते.
मसूर लवर आहेत त्यांनी लाईक करा.
प्रज्ञू पण एकदा अशी भाजी बनवली ना ते असं चिकन या मटन म्हणूनच खातो आवडीने.
आवडीने खाल्लं, आवडतं तसं खायला.
हो.
गरम पाणी ॲड केलं थोडं, मस्त कलर आलाय आपला. तोपर्यंत इकडे परतून घेतलेला तेलामध्ये भाजून घेतलेला बासमती राईस.
भात आता आपण हे सगळे एकत्रच करणार आहोत, कारण मसूर शिजायला हलके असतात ते, काय जड नाहीत, ते भाताबरोबर शिजतात.
हां बरोबर. हां,
आता आपण सगळं त्याच्यामध्येच ॲड करणार आहोत.
इकडे आपला भाजलेला तांदूळ ज्याला मॅरिनेट केलं होतं त्याला मस्त खमंग सुवास सुटलाय आणि तो वरून फायनली आपण ॲड करतो याच्यामध्ये. जबरदस्त अशी आपली रेसिपी बनणार आहे मसूर भात, मसूर पुलाव, घरातील सर्वांच्या आवडीचा. हे पाणी अंदाजाने घेतलेलं आहे शिजण्यासाठी आणि मऊसूद छान असा आपला मसूर पुलाव भात रेडी होणार आहे.
हो
हे जेवढा अंदाज आहे आपल्याला तेवढ्या अंदाजाने घेत आहे.
हो, हे पाणी सगळं वापरणार आहे.
म्हणजे बासमती राईस पूर्ण शिजलं पाहिजे व्यवस्थित.
हो हो,
गरम पाणी घालायचं जेणेकरून काय आहे
मी सगळं अंदाजानेच घेते.
अंदाजाने घेते. हां, चव भारी येते, पण कलर छान येतोय.
हां हो,
आता हे शिजायला थोडंसं एक 15-20 मिनटं जास्त जास्त ते मीठ आताच घालून घेऊया हाताबरोबर, अंदाजाने मीठ घालूया.
वेळ
आता याच्यामध्ये तांदूळ पण शिजणार आहे, एकजीव होणार आहे सगळं.
हां
म्हणजे मसूरचा पूर्ण फ्लेवर, खडे मसाल्यांचा फ्लेवर, वाटणाचा फ्लेवर, आपण जी पेस्ट केली त्याचा फ्लेवर सगळा याच्यामध्ये उतरणार आहे आणि एकदम जबरदस्त अशी रेसिपी तयार होते मसूर पुलाव भात.
ठेव हां,
आणि वरून घी थोडं,
घी घालणार आहे थोडंसं. नंतर शिजून झाल्याच्या नंतर पण घालायचं थोडं घी.
हां शिजून झाल्यानंतर पण घालायचा,
घीचा फ्लेवर छान येतो.
छान लागतं. काय प्रांजू, खमंगपणा येतो की नाही?
येतोय.
प्रज्ञू तुला येतो की नाही खमंगपणा? होय, खमंगपणा सुटला की नाही? इकडे एका साईडला कसं धूर सोडतोय, एका साईडला शिजते, वरती झाकण ठेवलंय.
खमंगपणाचा सुवास घेऊन
हे बघा अशी वाफ येते पूर्ण, तर पूर्ण घरात फ्लेवर पसरला एकदम.
म्हणून त्याला
3 बटाटे सोलून घेतले, त्याचे काप करूया तोंडी लावायला. आणि हे पण असणार आहे, कोशिंबीर पण करायची आहे.
कोशिंबीर.
कोशिंबीरसाठी मी काकडी कापून घेतो. म्हणजे आपण कोशिंबीर दोघात बनवूया. हा,
जा बनवा पटापट.
आमचं घर बघा.
कुठे घर
तिकडे बघा.
असं वाटतं की बिर्याणी शिजते ना.
बिर्याणी शिजताय कसं तसंच फ्लेवर येतो पूर्ण. हा काय केलास तू?
आमच्या घर.
हा तुमच्या घर असा करतो कोण घर? 10 मिनिटं झालेत, उकळी यायला सुरुवात झालेली मगाशीच. हे बघा मस्त पाणी आटत आलंय आणि चांगला शिजणार पण लवकर. आता हलवून घेऊया.
थोडंसं थोडंसं हलवून बघते, खाली लागलं तर नाही ना.
हा व्यवस्थित आहे आणि पाणी गरम असल्यामुळे लगेच शिजतं पण ते आणि लगेच झटपट तयार होतंय.
व्यवस्थित आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायची काही गरज नाही, ह्याच्यामध्येच होऊन जाईल ते.
हो हे बघा चांगला भात फुललाय पण, आणि किती मगाशी होता कडून आता वाढला किती बघा.
हो, अजून फुलं येते.
अजून शिजल्यानंतर तो आणखीन वरती आहे थोडा.
हां,
दिसायला मस्त वाटतं. आता मस्त झाकण मारून ठेवूया, एक 10 मिनिटात शिजणार आहे, लगेच होते. तयारी असली ना की पटकन राईस तयार होता.
मसूर लगेच शिजतात. हे बघा पूर्ण शिजले मसूर.
मसूर शिजला ना, फोडणीलाच मगाशी बहुतेक झाले असतील.
हो, पूर्ण मसूर लगेच शिजतात.
हां,
हो, मसूर शिजायला वेळ जात नाही ना आपल्याला.
फक्त आता हा राईस आणि तो पूर्ण फ्लेवर एकत्र होऊन त्यावेळेस एक प्रकारे दमच लावला आपण. तोपर्यंत आम्ही इकडे तयारी करतोय काप आणि कोशिंबीरची. हा हा, वाफ आले मस्त, ऑलमोस्ट झालाय ना.
ते झाले.
कोथिंबीर ऍड करूया, थोडंसं घी ऍड करूया आपण.
हे घालूया.
हे थोडंसं असं शिजून झाल्यानंतर थोडा वेळ ठेवूया असंच, 2 मिनिटं ठेवूया.
2 मिनटं फक्त. हां, भात पूर्ण रेडी झाला.
हां, गरम गरम खायला तर मस्त वाटतंच, पण हा जर थोडासा शिळा होता ना, म्हणजे दुपारी बनवला संध्याकाळी खायला एक नंबर.
संध्याकाळी खायला एक नंबर.
इकडे कापून घेतलंय, इकडे रवा,
हो, रवा आणि त्याच्यामध्ये थोडेसे मसाले, तिखट मसाला आणि मीठ वगैरे, हळद.
जसं मच्छी फ्राय काय करतो तसंच.
हां, तसंच.
असं पण मस्त लागलं काप असणार आहे तोंडीला बघा ना.
ते झालं की जेवायला बसू.
बटाट्याचे काप मस्त रेडी झाले बघा.
आपली बिर्याणी हे पण रेडी झाले. मसूर भात.
मसूर भात पण मस्त रेडी झालाय. हा हा हा, एक नंबर, मस्त फुललाय पण वरती आला आणि खमंगपणा मस्त येत आहे. मस्त आपला मसूर पुलाव भात रेडी झालेला आहे. सोबत काप आहेत आणि छान काप शिजलेत पण बघा, गरम गरम एकदम. सोबत कोशिंबीर पण आहे. जबरदस्त फ्लेवर आलाय.
तुला पाहिजे कोशिंबीर? त्यांनी जेवायला.
प्रांजू काय तिकडे, प्रांजू कसं झालं सांग, टेस्ट करून सांगा.
खाल्लं नाही. गरम आहे ना?
इकडे प्रज्ञू बसलाय.
मस्त आहे, खूपच भारी मस्त एकदम कोशिंबीर आणखीन भारी लागतं.
मस्त झाले.
छान झालं. काप मस्त लागतो.
पूर्ण मसूरचा फ्लेवर आणि तो म्हणजे सगळं पेस्ट केला त्याचा फ्लेवर पूर्ण उतरलेला आहे. छान लागतो.
आवडला?
ओके, तुझ्या आवडीचा. तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्या वर्षाने रेसिपी मसूर पुलाव, मसूर भात बोलू शकतो आपण.
हां हां,
तर छान झालेला जबरदस्त असा टेस्ट पण त्याला छान आहे. तुम्हाला हे नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल ही रेसिपी. असेच तुम्हाला छान छान रेसिपी दाखवत राहू आणि आपल्या व्हिडिओला असेच छान छान सपोर्ट करत राहा. आपण आणखीन खूप चांगले चांगले व्हिडिओ करू. गावाकडचे व्हिडिओ असतील, मुंबईतले किंवा panvel ला आम्ही आल्यानंतर तिकडचे सगळे मार्केटचे वगैरे खूप सारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज नक्की करू.
मार्केटचे सगळे.
तुमचा सपोर्ट असंच कायम राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye, see you.